कदम आस्ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. मित्रांनो, आज आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तर तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र, साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि 105 तत्वाच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्ताला हे घाम फोडणाऱ्या अशा जिगरबाज माझ्या मर्दमावळ्यांचा हा महाराष्ट्र, अशा जिगरबाज माझ्या मर्दमावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते रत्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आणि आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास राजा छत्रपतींनी लिहिला, कारण आमचा इतिहास राजा छत्रपतींनी लिहिला. मित्रांनो, शिवराय या नावाचा अर्थ काय? तर शिवरायांचा जन्म झाला त्या ठिकाण म्हणजे शिवनेरी आणि शिवरायांचा मृत्यू झाला त्या ठिकाण म्हणजे रायगड. तर शिवनेरीतलं शिव घेतलं, रायगडातलं राय घेतलं, तर किती अजब आणि सुंदर शब्द तयार होतो. तो शब्द म्हणजे शिवराय, तो शब्द म्हणजे शिवराय. अख्खं सामर्थ्य सांगायला फक्त एक नाव पुरेसं आहे, अख्खं सामर्थ्य सांगायला फक्त एक नाव पुरेसं आहे. आणि माझ्या राजाचा पराक्रम सांगायला अख्खं आभाळ आहे आणि माझ्या राजाचा पराक्रम सांगायला अख्खं आभाळ आहे. मित्रांनो, जेव्हा शाहिस्तेखानाची बोटे छाटली ना लाल महालात, तेव्हा शाहिस्तेखानाची बहीण पळत पळत आली आणि म्हणते, तुझी भाची सापडत नाहीये. शाहिस्तेखान म्हणतो, सगळीकडे नीट हुडकून बघ, कुठेतरी लपली असेल, कुठेतरी चुकली असेल. शाहिस्तेखानाची बहीण म्हणते, मी सगळीकडे हुडकून बघितलं पण माझी पोर सापडत नाहीये. तेव्हा तो शाहिस्तेखानाची बहीण म्हणते, मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी तिला पळवून नेलं असेल. तेव्हा तो शाहिस्तेखान म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे काहीही करू शकतात, परंतु हे आया बहिणीच्या पदराला हात लावू शकत नाहीत. ही माझ्या राजाची शिकवण आहे, ही माझ्या राजाची शिकवण आहे. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंचे गर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूंचे गर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही राजा छत्रपतींची शिकवण, ही राजा छत्रपतींची शिकवण, ही राजा छत्रपतींची शिकवण. मित्रांनो, मला या पिढीला सांगावंसं वाटतं की महाराजांसारखी दाढी राखणं आणि कपाळाला चंद्रकोर लावणं ही सध्याची रीत आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु बाह्यांगाने महाराज बनण्यापेक्षा अंतरंगात महाराजांचे विचार आणि महाराजांची शिकवण घेतली तर ती खरी आदरांजली ठरेल, तर ती खरी आदरांजली ठरेल. महाराजांनी उभा जन्म ज्या कार्याला स्वतःला वाहून घेतला त्या कार्याची प्रेरणा घेतली तर ती खरी.